माझा न्यूज सर्वसामान्य जनतेचा आवाज सर्वप्रथम आपणा सर्वांना माहिती आहे की शहरामध्ये विविध ठिकाणी अतिक्रमणे म्हणा किंवा बेकायदेशीर काही गाड्या असतील किंवा काही टपरे असतील त्याचबरोबर काही दुकानांचे पुढचे शेड्स वगैरे यामुळे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होत आहे त्याचबरोबर काही ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून गटर लाईन असेल किंवा ड्रेनेजची लाईन असेल यांची कामं चालू आहेत पण त्या ठिकाणी काही ओट्याचं अतिक्रमण भिंतींचं कंपाऊंड वॉलचे भिंच त्याचबरोबर इतर प्रमा प्रकारच्या पायऱ्या वगैरे या सगळ्या गोष्टींचं अतिक्रमण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे त्यामुळे मुख्यतः रस्ते आणि गट गत, गटार किंवा नाली यांच्यावरील अतिक्रमण झाल्यामुळे आपल्याला नागरिकांना सोयीसुविधा देताना अडचणी निर्माण होत आहेत आणि ट्राफिकची समस्या खूप मोठ्या प्रमाणात निर्माण होत आहे तसेच वेळोवेळी आपण एम आर टी पी बावन्न बावन त्रिपनच्या दिलेल्या आहेत तर त्या नोटिसांच्या सुद्धा कारवाई करणं आपल्याला आवश्यक आहे काही ठिकाणी सार्वजनिक रस्त्यांचा ठिकाणी काही बांधकाम होत आहे त्यामुळे नागरिकांना इतर नागरिकांना त्या ठिकाणी अडचणी निर्माण होत आहेत तर त्या दृष्टीने आपण ही अतिक्रमणची मोहीम घेतलेली आहे मध्यंतरीच्या कालावधीमध्ये पोलीस बंदोबस्त मिळत नव्हता हो काही कारणास्तव पोलीस बंदोबस्त हा बाहेर गेलेला असल्यामुळे पोलीस बंदोबस्त मिळत नव्हता हो पण आता माननीय एस पी साहेबांनी तो पोलीस बंदोबस्त उपलब्ध करून दिलेला आहे त्यामुळे पुढील दोन ते तीन दिवस आपण शहरामधील विविध ठिकाणचे अतिक्रमण काढण्याची कारवाई करतोय आणि नागरिकांनी याला आम्हाला सहकार्य करावं कारण जर पुढं शेड्स किंवा टपऱ्या ह्या जर पडल्या तर त्या पद्धतीने पुढे गाड्या लागल्या जातात आणि मग शहरात सगळ्या वाहतुकीची कोंडी ही मोठ्या प्रमाणात होते तर ते काढण्यासाठी सुद्धा स्वतःहून काढून आम्हाला नगरपालिकेला सहकार्य करावं अशी एक आमच्याकडून सगळ्यांना विनंती साहेब एक फलटण नगरपालिकेने एक चार ते पाच वर्षापूर्वी अतिक्रमण मोहीम राबवून अनेक ठिकाणच्या अतिक्रमण काढली परंतु त्या ठिकाणी पुनच्या म्हणजे पुन्हा त्या काही काळानंतर त्या ठिकाणी अतिक्रमण झाली त्याबद्दल आपले काय ठोस भूमिका आहे किंवा का अतिक्रमण होतोपर्यंत आपण नगरपालिका ते क्षेत्रीय अधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून नोटीस देणे आणि त्यांची कारवाई करणे या सगळ्या गोष्टी आपण करत असतो पण प्रत्येक वेळी किंवा प्रत्येक दिवशी आपल्याला पोलीस बंदोबस्त मिळताना थोडीशी अडचण येते त्यामुळं कारवाई करताना रोज आपल्याला कारवाई ती त्या पद्धतीने करता येत नाही आता म मा, मागे आ, तीन चार वर्षापूर्वी जी अतिक्रमण मोहिमेची कारवाई झाली त्याच्यानुसार तुम्ही बघत असाल तर स्टँडसमोरचा रस्ता असेल इकडचा आहिल्यादेवी चौकाकडे जाणारा रस्ता असेल तर ते खूप मोठ्या प्रमाणात मोठे झाले रस्ते पण आता कालांतराने पुन्हा त्याच्याकडं ती अतिक्रमण वाढत जातं वा। बऱ्याचशा जणांना आमच्याकडून नोटीस दिल्या जातात तोंडी सूचनाही दिल्या जातात की तुम्ही त्या पद्धतीचं अतिक्रमण करू नये बाकीच्या नागरिकांना तिथं अडचण निर्माण होतात पण एकंदरीत आपल्याकडे असलेलं मनुष्यबळ आणि प्रत्येक वेळी कारवाई करण्यासाठीच सा आपल्याला आवश्यक असलेला पोलीस बंदोबस्त हा वेळोवेळी मिळत नाही त्यामुळं थोडीशी नेहमी कारवाई करताना आपल्याला अडचण येते पण आत्ता जसं आम्ही एस पी साहेबांबरोबर बोललो आहे किंवा इथले पी आय साहेबांबरोबर बोललेलं आहे तर त्यांनी आम्हाला मान्य केलेलं आहे एक ठराविक अंतराने तुम्हाला याच्या अतिक्रमण काढण्यासाठीचा पोलीस बंदोबस्त आम्ही देऊ तर त्या पद्धतीने आम्ही एक अतिक्रमण पथकसुद्धा तयार करतो आहे जेणेकरून एक दहा पंधरा दिवसांनी जे काही समजा असे अतिक्रमण अचानक होत असतील किंवा काही होत असेल तर त्याच्यावरती आम्हाला कारवाई करणं सोयीस होईल राज्याच्या कानाकोपऱ्यातील महत्वाच्या व ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र माझा या न्यूज चॅनलला यूट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा